आपल्या भारत देशामध्ये 51 शक्तिपीठ आहेत आदिमाया शक्तीची. तर मित्रांनो, त्या 51 शक्तिपीठापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत. आणि आज आपण या 3.5 शक्तिपीठापैकी जे दुसरं शक्तिपीठ आहे कोल्हापूरची अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी. आणि या कोल्हापूरमध्ये आदिमाया शक्ती कशी प्रकट झाली, सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. तुमची कुलमाता आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तर मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईला महालक्ष्मी म्हटलं जातं, करवीर निवासिनी असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी कोल्हापूर हे नाव कसं पडलं कोल्हापूरला आणि माता या ठिकाणी कशी प्रकट झाली, सुंदर अशी कथा सांगितली जाते. तर मित्रांनो, सती मातेचं भगवान विष्णुदेवानं 51 तुकडे केले ते आपल्या सुदर्शन चक्रानं. त्याची कहाणी वेगळी आहे, परंतु हे 51 तुकडे केल्यानंतर मातेचे जे नेत्र आहेत सती मातेचे, ते कोल्हापूर या ठिकाणी पडले आणि यामुळे या ठिकाणी हे शक्तिपीठ तयार झालं, आदिमाया शक्ती. कोल्हापूर या ठिकाणी अंबाबाईच्या मंदिरात जर आपण गेलो ना, तर आपल्या शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा तयार होते आणि आपली प्रत्येक इच्छा या ठिकाणी पूर्ण होते मनापासून भक्ती केल्यानंतर. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं मनापासून, मोक्षाचा मार्ग प्राप्त होतो. आणि या मंदिराचा जर आपण विचार केला तर 1,500-2,000 वर्षापूर्वीचा इतिहास त्या ठिकाणी माहिती पडतो. हे मंदिर निर्माण कसं झालं अनेक ग्रंथामध्ये सांगितले. चालुक्य शासक राजा कर्णदेव यानं 7व्या शताब्दीमध्ये हे मंदिर बांधले आणि नंतर पुढे याचं जे पुनर्निर्माण आहे शिलाहार यादव या राजानं केलं 9व्या शतकात. या मंदिराचं बांधकाम अतिशय उत्कृष्ट आहे की हजारो वर्षाचा काळ गेला तरी मंदिर जसंच्या तसं आहे बघा, सुंदर कलाकृती. अहो, या मंदिरावरती या राक्षसरूपी मोगलांनी अनेक स्वाऱ्या केल्या आणि त्यावेळेला मातेची मूर्ती पुजाऱ्यांना लपून ठेवावी लागली होती. तर मित्रांनो, याच्यानंतर पुढं मंदिराचं नुकसान केलं मुघलांनी, परंतु छत्रपती शिवरायानंतर या स्वराज्याचा छावा, स्वराज्याचं दाखलधनी छत्रपती संभाजीराजांनी या मंदिराचं बांधकाम पुढे केलं, अनेक सुधारणा केली. सुंदर अशा मंदिरामध्ये मुख्य गाभाऱ्यामध्ये दगडी चौथऱ्यावरती काळ्या दगडाची 4 फूट उंच मूर्ती, देवीला 4 हात आहेत आणि या चारी हातामध्ये शंख, गदा, कमळफूल, सुदर्शन चक्र आहे मातेच्या हातात आणि देवीच्या डोक्यावरती 40 किलो वजनाचा मुकुट आहे आणि या मुकुटावरती शेष नाग सावली धरून बसलाय हो.
या अंबाबाईच्या मंदिरामध्ये एक श्रीयंत्र आहे कोरलेलं आणि हे श्रीयंत्र आधिगुरु शंकराचार्य यांनी कोरले हो. या मंदिराचाच आकार श्रीयंत्रासारखा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिर आहेत आणि या मंदिराची तोंड बघा पूर्व दिशेला असतात, परंतु या मंदिरामध्ये आदिमाया शक्ती पश्चिमेकडे पाहत आहे, म्हणजे मंदिराचं तोंड पश्चिमेला आहे. पंचगंगा नदीच्या किनारी कोल्हापूरच्या मध्यभागी हे सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये सूर्यनारायण, नवग्रह, भगवान शिव, भगवान विठ्ठल, रुक्मिणी माता, आई तुळजा भवानी या मंदिराच्या परिसरात बघा मंदिर आहेत छोटी छोटी, मणिकर्णिका कुंडे. आणि याची सुंदर कथा सांगितली जाते की या कोल्हापूरमध्ये आई कशी प्रकट झाली. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे की कोल्हासूर नावाचा एक राक्षस होता की ज्यानं कठोर तप केलं आणि अनेक वरदानं प्राप्त करून घेतली. आणि त्याला असं वरदान मिळालं होतं की देव, दानव, मानव त्याला कुणीही मारू शकणार नाही. परंतु त्या ठिकाणी त्यानं स्त्रीचा उच्चार केलेला नव्हता बघा. त्याला वाटत होती स्त्री कमजोर. हा राक्षस उन्मत्त झाला ताकदीने हा कोल्हासूर. साधू ऋषी मुनी यांना तो त्रास द्यायला लागला. अहो, यज्ञ सुद्धा होऊन देत नव्हता, मोडत होता. तो म्हणत होता माझीच पूजा करा. आणि त्यावेळी साधू ऋषी मुनी सगळे आदिमाया शक्तीकडे आले, मातेच्या पायाशी नतमस्तक झाले आणि मातेला सांगितलं, माता तुम्ही अखंड विश्वाची ब्रह्मांडाची माता, आता आम्हाला वाचवा या राक्षसाच्या तावडीतून. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी आदिमाया शक्तीनं दुर्गा मातेचा अवतार घेतला आणि या राक्षसाला मारलं. आता मारायच्या अगोदर बघा कोल्हासूर शरण आला आणि म्हणाला, हे माता, माझी अखेरची इच्छा पूर्ण करा. हा जो प्रांत आहे माझ्या नावानं ओळखला जावा अशी माझी इच्छा आहे. आता मरताशमयी आदिमाया शक्तीनं तथास्तु म्हटलं, त्याची इच्छा पूर्ण केली आणि म्हणून या ठिकाणी या भागाला कोल्हापूर नाव हे पडलं मित्रांनो, कोल्हासूर राक्षसामुळं. या भव्य अशा मंदिराला चार प्रवेशद्वार आहेत. पश्चिमद्वारे मुख्य, दक्षिण, उत्तर, पूर्व अशी चार द्वारे आहेत. आणि पूर्वीला मातेचं गर्भगृह आहे. आणि हा पूर्वेचा जो दरवाजा आहे तो 18व्या शतकात यशवंतराव दाभाडे सरकार आणि बहिर्जी गायकवाड यांनी बांधलेला आहे बघा. शिलालेख त्या ठिकाणी आजही आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये आदिमाया शक्तीच्या पायाशी सूर्यनारायणाची किरण येतात वर्षातून एकदा. सूर्यनारायणही पाया पाडा येतात आदिमाया शक्तीच्या, कारण माता आहे संपूर्ण ब्रह्मांडाची.
आणि त्यावेळेला किरणोत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आदिमाया शक्ती आई अंबा माता कोल्हापूर या ठिकाणी प्रकट झाली. तुमची कुलमाता आहे ना, तुम्ही वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जा आणि कुलाचार करा, म्हणजे खणा नारळानं ओटी भरा, मातेचा मान सन्मान करा आणि नतमस्तक व्हा त्या ठिकाणी आदिमाया शक्तीच्या पायाशी. जीवनातील सगळी संकट दूर निघून जातील. मित्रांनो, अंबाबाईचं कुंकू जर माथी असेल ना, मनापासून माथी लावलेलं असेल, तुम्ही महाराष्ट्राच्यात काय जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या आणि तुमच्यावरती संकट आलं ना तर क्षणाचाही विलंब न होता मातेला फक्त आवाज दिल्यानंतर माता धावत येईल बघा कुठल्या ना कुठल्या रूपात आणि तुमचं संरक्षण करेल, यात शंका नाही. अवश्य आपण त्या ठिकाणी जा. तर मित्रांनो, सुंदर अशी अंबाबाईची कथा आपल्याला जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अंबाबाईचा उदो उदो असे आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.